राज्यात लवकरच लोकसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्यापूर्वी अनेक नेते मंडळी पक्षांतर करताना दिसत आहेत. निवडणूक आयोगाकडून आता कधीही loksabha निवडणूक जाहीर करू शकते. ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केलेल्या बंडामुळे यंदाची निवडणूक अटीतटीची होऊ शकते. अशातच गायक अवधूत गुप्ते यांनी ajit pawar यांची एक मुलाखत घेतली. यावेळी अजित पवारांना गुप्ते यांनी सुप्रिया सुळेंबाबत एक प्रश्न विचारला. त्यावर उत्तर देताना पवार म्हणाले की, आज माझी राजकीय भूमिका वेगळी आहे, घरगुती नातेसंबंध वेगळे आहेत. आमच्या घरात वसंतदादा पवार हे शेकापचे नेते होते, तर एक व्यक्ती काँग्रेसचं काम करत होते, कारण त्यांना यशवंतराव चव्हाण आणि काँग्रेसची विचारधारा पटलेली होती, असं ajit pawar म्हणाले. मी वडीलधाऱ्यांचा आदर करत आलो असून यापुढेही करत राहील. जुन्या आठवणी काढल्या तर त्या त्या काळातील आहेत. आत्ताचा काळ पूर्णपणे बदललेला आहे. आम्ही वेगळे काही केले असा काही भाग नाही. आमच्या पक्षाची विचारधारा वेगळी ठेवून आम्ही भाजपसोबत जाऊ शकतो. आम्ही जर शिवसेनेसोबत जाऊ शकतो तर शिवसेना भाजपा यांच्यात काय फरक आहे, असा सवालही अजित पवारांनी विचारला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.